नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नावर राज्याचे पावसाळी अधिवेशनात निर्णय, महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप आणि निवृत्तीचे वय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित प्रश्नावर या राज्याचे पावसाळी अधिवेशनात कशा पद्धतीने निर्णय होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्नावर राज्याचे पावसाळी अधिवेशनात निर्णय, महागाई भत्ता, वेतन त्रुटी आक्षेप आणि निवृत्तीचे वय. बघा, State government to decide on pending issue of state employee in monsoon season. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्यातील विविध प्रश्न मार्गी लागले जाणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित प्रश्नावर देखील निर्णयाची अपेक्षा आहे. याबाबतच सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. बघा, पहिला आहे वेतन त्रुटी आक्षेप. राज्य सरकारने गठीत करण्यात आलेल्या वेतन त्रुटी समितीने या शिफारसीमध्ये अनेक पदांना न्याय न मिळाल्याने राज्यातील विविध विभागातील कर्मचाऱ्यांना विविध आंदोलने केली. या संदर्भात वेतन त्रुटी निवारण बाबत नव्याने पुनर्विचार होण्याची मागणी करण्यात येत आहे. या संदर्भात विविध विभागांना कर्मचाऱ्यांकडून प्रत्यक्ष प्रत्यक्ष निवेदने दिलेली आहेत. तर बऱ्याच ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून आंदोलने, मोर्चे हे काढण्यात आलेले आहेत. याबाबतच राज्य सरकारकडून अधिवेशनात नेमका काय निर्णय घेतील याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष वेधणार आहे. हे झालं वेतन त्रुटी आक्षेपासंदर्भात. त्यानंतर आहे निवृत्तीचे वय. राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून असणारी सेवानिवृत्तीचे वय वर्ष 60 वर्ष बाबतची मागणीबाबत देखील राज्य सरकारकडून कोणते उचित निर्णय किंवा चर्चा करण्यात येईल याकडे देखील कर्मचाऱ्यांचे लक्ष असणार आहे. या अधिवेशनाच्या अनुषंगाने सरकारकडे कर्मचारी संघटनांचे निवेदने देखील सादर करण्यात येत आहे. हे झालं निवृत्तीच्या वयासंदर्भात. त्यानंतर आहे तिसरा महत्त्वपूर्ण असा मुद्दा जो महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव महागाई भत्ता दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्याचा अधिकृत निर्णय या अधिवेशन दरम्यान घेण्याची दाट शक्यता आहे. वरील प्रमुख मागण्यांशिवाय राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक आमदाराकडून अधिवेशनात विशेष चर्चेला जाण्याची शक्यता आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने महागाई भत्ता, निवृत्तीचे वय आणि वेतन त्रुटी आक्षेप एकूणच अशा पद्धतीने राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रलंबित प्रश्नावर राज्याचे पावसाळी अधिवेशनात निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.